आज आपण डिस्कस करणार आहोत converse of 30 degree, 60 degree, 90 degree triangle theorem. आता कॉन्व्हर्स डिस्कस करतोय म्हणजे जे मेन थिअरम होतं ते 30 degree, 60 degree, 90 degree triangle theorem ते येणे गरजेचं आहे. ते तुम्ही बघितलं ना, आपलं डिस्कशन पण झालंय, ते व्हिडिओ नाही बघितलं तर बघून घ्या, त्याचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलंय. आता तिकडे आपण काय केलेलं डिस्कस ते आठवतंय? एका राईट अँगल ट्रायंगल मध्ये, म्हणजे 30 degree, 60 degree, 90 degree triangle, म्हणजे एका राईट अँगल ट्रायंगल मध्ये चला कन्सिडर करूया एक triangle ABC. Right angle triangle आता आहे का? नाही. आता आहे का? आहे, कारण आता अँगल 90 डिग्री आहे. म्हणजे या राईट अँगल ट्रायंगल मध्ये आपल्याला माहित आहे एक साईड तर डिफाईन्ड आहे ना, कारण 90 डिग्रीच्या समोरचं जे बाजू असतं त्याला आपण काय म्हणतो? हायपॉटिन्यूज. म्हणजे आपल्याला माहित आहे या राईट अँगल ट्रायंगल मध्ये, ओके, आपल्याला माहित आहे या राईट अँगल ट्रायंगल मध्ये जर दोन एक्यूट अँगल पासून मधून एक एक्यूट अँगल, समजा एक एक्यूट अँगल, समजा आपल्याला अँगल सी 30 डिग्री दिलाय, तर आपण काय शिकलेलो की अशा ट्रायंगल मध्ये एक 90 आहे, दुसरं 30 आहे, म्हणजे तिसरं अँगल साहजिक ते 60 डिग्री असणार आहे, म्हणजे ते 30 degree, 60 degree, 90 degree triangle झालं. तिकडे जर आपण ते थिअरम अप्लाय केलं त्याने काय मिळतंय? Side opposite to 30 degree, म्हणजे एबीचं लेंथ आहे ते होणार आहे हाफ ऑफ the hypotenuse, म्हणजे एबीचं लेंथ असणार आहे हाफ ऑफ एसी. हे आपण त्या थिअरम मध्ये शिकलेलो आणि शिकलेलो की side opposite to 60 degree म्हणजे एच्या समोरची बाजू जी आहे बीसी त्याचं लेंथ असणार आहे √3 upon 2 into hypotenuse, बरोबर. आता फक्त हे रिझल्ट बघून आपण कॉन्व्हर्स क्रिएट करू शकतो, कारण काय शिकलोय राईट अँगल ट्रायंगल मध्ये, म्हणजे राईट अँगल ट्रायंगल होणे गरजेचं आहे, नाहीतर आपण कॉन्व्हर्स यूज करू शकत नाही, कारण राईट अँगल ट्रायंगल मध्ये हायपॉटिन्यूज डिफाईन होत ना, <laughs> ते इम्पॉर्टंट आहे. म्हणजे एका राईट अँगल ट्रायंगल मध्ये आपण काय शिकलो, एक अँगल 30 आहे, त्याचं समोर जे साईड आहे त्याचं लेंथ आहे half of the hypotenuse. Angle 30 म्हणजे side half of the hypotenuse, angle 30 म्हणजे हाफ ऑफ the hypotenuse. आपल्याला कॉन्व्हर्स पाहिजे म्हणजे आपण जागा स्वॅप करूया, म्हणजे हे झालं कॉन्व्हर्स. ओके, म्हणजे काय, म्हणजे एका राईट अँगल ट्रायंगल मध्ये जर दोन परपेंडिक्युलर साईड जे आहे त्याच्यामधून एकाच लेंथ जर हाफ ऑफ the hypotenuse आहे, ते रिलेशन जर आपल्याला मिळालं तर आपल्याला माहित आहे त्या साईडच्या समोरचं जे अँगल आहे, जसं इकडे एबीच्या समोरचं जे अँगल आहे अँगल सी, त्याचं मेजर किती असणार आहे 30 डिग्री, ते आहे कॉन्व्हर्स. म्हणजे एका राईट अँगल ट्रायंगल मध्ये आपल्याला हायपोटेन्यूज माहित आहे आणि दोन परपेंडिक्युलर साईड पासून एकाच लेंथ माहित आहे, आणि जर त्याचं लेंथ हायपोटेन्यूजचा हाफ आहे म्हणजे लेंथ मध्ये रिलेशन आहे हाफचं, तर आपण लिहू शकतो की त्या साईडचं जे समोरचं अँगल आहे त्याचं मेजर असणार आहे 30 डिग्री. आता हे स्टेटमेंट मध्ये कसं आहे ना, in a right angle triangle if one side is half of the hypotenuse. जर एक side half of the hypotenuse आहे म्हणजे आपल्याला माहित आहे then the angle opposite to that side is 30 degree. हे आहे converse of 30 degree, 60 degree, 90 degree triangle theorem. आणि एकदा आपल्याला एक अँगल 30 आलं म्हणजे आपल्याला माहिती आहे उरलेला अँगल किती असणार आहे, 60 डिग्री. सोपं आहे ना, समजलं? म्हणजे हे यूज कधी करणार? म्हणजे एका राईट अँगल ट्रायंगल मध्ये समजा आपल्याला परपेंडिक्युलर साइड्स आणि हायपोटेन्यूज माहिती आहे आणि जर आपल्याला ते रिलेशन दिसलं, अरे परपेंडिक्युलर साइड आहे, समजा हायपोटेन्यूज 10 आहे आणि हे परपेंडिक्युलर साइड आहे याचं लेंथ 5 आहे, तर तुम्ही सांगणार ना हो हे 5 आहे, हायपोटेन्यूज हाफ आहे, म्हणजे या साइडचं समोरचे जे अँगल आहे त्याचं मेजर 30 डिग्री आहे. म्हणजे तिकडे आपण ते थिअरम अप्लाय केलं, म्हणजे साईडचं लेंथ आहे त्याच्यातून आपण अँगलचं मेजर फाइंड करतोय, तिकडे आपण हे थिअरम युज करणार आहोत. समजलं ना? आवडलं ना म्हणजे व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय तर 1.3 साठी इकडे क्लिक करा आणि 1.4 साठी इकडे क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.